कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. येथील हुतात्मा राजगुरू पत्रकार संघ खेड तालुका यांच्या वतीने आळंदीत आचार्य दर्पणकार आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून तसेच उपस्थित मान्यवर यांनी पुष्पांजली अर्पण करून अभिवादनाने जयंती साजरी करण्यात आली. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष अर्जुन मेदनकर, पत्रकार भागवत काटकर, माऊलींचे मानकरी ज्ञानेश्वर कुऱ्हाडे पाटील, माऊली घुंडरे पाटील, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब कवळासे आदी उपस्थित होते. आद्य पत्रकार दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंतीनिमित्त त्यांच्या कार्याचे स्मरण करीत त्यांचे मार्गदर्शक विचार आचरणात आणण्यास पत्रकार सृष्टीचा निश्चित विकास होईल, असे यावेळी पत्रकार अर्जुन मेदनकर यांनी सांगितले. यावेळी उपस्थित सर्वांनी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पुष्पांजली अर्पण करीत अभिवादन केले. हुतात्मा राजगुरू पत्रकार संघ खेड तालुका यांच्या वतीने जयंती साजरी करण्यात आली. यासाठी आळंदी इंटरसिटी सर्व्हिसेस यांनी विशेष सहकार्य केले. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.